नमस्कार, घरच्या स्वादमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण घरच्या स्वाद किचनमध्ये वजडीची रेसिपी पाहणार आहोत. vajari साफ कशी करायची आणि त्याची ग्रेव्ही चटपटीत अशी कशी बनवायची ती पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. इथे मी एक किलो vajari घेतलेली आहे. ही vajari मटणाच्या दुकानात इझिली अवेलेबल असते. आपण तिथं मागितली की ते आपल्याला बोकडाची vajari देतात. जे बोकडाचे इंटेन्स असतात ते पूर्ण मिक्स करून देतात. आणि पातेल्यामध्ये एक चमचा मीठ टाकलं होतं. गरम पाणी केल्यानंतर आपल्याला ही vajari पहिल्यांदा धुवून घ्यायची आहे. आपल्याला याला जास्त वेळ शिजवायची गरज नाही, फक्त पाणी गरम झाल्यानंतर ही vajari त्यामध्ये टाकायची पाण्यामध्ये आणि स्वच्छ धुवून घ्यायची. पाणी यामधलं सगळं निथळून घ्यायचं आणि मग दोन पाण्याने पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायची, कारण याच्यामध्ये काही घाण असेल तर ती पूर्णपणे साफ होते. ही आपल्याला vajari पूर्णपणे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून साफ करून घ्यायची आहे. आपण जर vajari एकदम चांगली चटपटीत केली तर खायला खूप अप्रतिम लागते. आणि मी ही दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता पांढऱ्या शुभ्र अशी ही vajari दिसत आहे. आपल्याला vajari नेहमी पांढरी घ्यायची आहे, त्यामुळं खायला खूप मस्त लागते. आता आपण याची ग्रेव्ही करायला घेऊयात. मसाल्यासाठी इथे सुकं खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर ही घेतलेली आहे. याचं एक वाटण बनवायचं आहे मिक्सरला लावून. पातेल्यामध्ये मोठे चार चमचे तेल गरम करायला घेतलं होतं. तेल गरम झालं की त्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे टाकलेले आहेत. हे कांदे आपल्याला गुलाबी रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आपल्याला हा कांदा जास्त तळायचा नाही. त्याचमध्ये एक टोमॅटो टाकून घेतलेला आहे, तोही चांगला आपल्याला परतून घ्यायचा आणि त्यामध्येच आपण जे सुकं खोबऱ्याचं वाटण बनवलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. हे मी पूर्ण वाटण टाकून घेऊन आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. हे सगळे मसाले तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी घरकुल मटण मसाल्याचा वापर केलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा मटण मसाल्याचा यूज करू शकता. हे कोणत्याही लोकल मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतो. त्याचमध्ये चवीपुरतं मीठ, आता वजडीला कितपत मीठ हवं आहे मी इथेच टाकून घेतलेलं आहे. अंदाजे दोन चमचे मी मीठ टाकलेलं होतं आणि चांगलं मिक्स करायचं आहे. त्याचमध्ये एक चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि हळद टाकूनही चांगलं मिक्स करायचं आहे.
आपल्याला मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. यामध्येच आपल्याला तिखटानुसार कितपत मिरची पावडर हवी आहे इथे टाकायची आहे. हा होममेड काळा मसाला आहे घरी बनवलेला. याची रेसिपीसुद्धा मी अपलोड केलेली आहे, तुम्ही प्लीज चॅनलवर चेक करा आणि पहा की याची रेसिपी खूप छान बनवलेली आहे. याचा कलर ग्रेव्हीचा खूप सुरेख येतो. आणि हा काळा मसाला मी दोन चमचा वापरलेला आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा मसाले चांगले परतण्यासाठी इथे दोन चमचे पाणी टाकून चांगले मसाले परतून घ्यायचे आहेत. जेव्हा हा मसाला आपण चांगला व्यवस्थित परततो, कोणतंही नॉनव्हेज असलं की आपल्याला वे मसाला जो आहे तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे चांगला भाजून. आणि यामध्येच चांगलं तेल सुटल्यानंतर मसाल्यांना जी vajari आहे ती टाकून घ्यायची आहे. ही vajari पूर्णपणे टाकून घेतल्यानंतर आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. सध्या तरी आपल्याला यामध्ये अजिबात पाणी वापरायचं नाही आणि vajari टाकून चांगलं मिक्स करायचं आहे, कारण हे सगळे मसाले जे आहेत ना ते वजडीला लागले गेले पाहिजेत, त्यामुळं vajari खायला स्वादिष्ट लागते. आणि तुम्ही पाहू शकताय आपण हे मसाले चांगले मिक्स करून घेणार आहोत. कोणताही नॉनव्हेजचा पदार्थ तुम्ही जेव्हा बनवत असता त्यावेळी त्या मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे नॉनव्हेजची कोणतीही रेसिपी छान लागते. आणि हा मसाला मी चांगला परतून घेतला होता पाच मिनिटभर आणि vajari टाकून झाल्यानंतर पुन्हा एक दोन ते तीन मिनिटं चांगलं मीडियम गॅसवर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. असं वजडीला पाणी सुटलं पाहिजे, मसाल्यांचं पाणी जे आहे वजडीला लागलं गेलं पाहिजे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे जेव्हा आपण नॉनव्हेज बनवत असतो. आणि इतपत मी आता चांगलं मसाले भाजून घेतलेले आहेत आणि पाच मिनिटानंतर याला पाणी सुटलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला गरम पाणी करून टाकायचं आहे. मी इथे एक दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त पाणी करू शकताय. आता ही आणखी शिजणार आहे, यातलं पाणी आणखी कमी होणार आहे, म्हणून मी इथे दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे गरम पाणी. आणि पुन्हा मिक्स करायचं आणि चांगलं व्यवस्थित कमी गॅसवर शिजू द्यायचं. कुकरला जर बनवत असाल तर दोन शिट्ट्यामध्ये हे होऊन जाईल, दोन ते तीन शिट्ट्यामध्ये. आणि मी इथे पातेल्यामध्येच बनवलेले आहे, कारण आपल्याला याला कमी गॅसवर चांगलं शिजवून घेणार आहोत. आणि मी हे कमी गॅसवर एक पंचवीस मिनिटं तरी शिजवून घेणार आहे, कारण असा जो फ्लेवर आहे ग्रेव्हीमध्ये खूप अप्रतिम असा उतरतो.
आणि एक पाच मिनिटं झाली, एक उकळी आली की त्यामध्ये कांद्याची पात होती बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली होती. इथे ही कांद्याची पात म्हटलं तर दोन मुठी एवढी कांद्याची पात आहे ती टाकून घेतलेली आहे. आणि त्यामध्येच फ्रेश कोथिंबीर, इथे मी कोथिंबीर सुद्धा आताच टाकून घेते कारण कोथिंबीरीचा जो फ्रेशनेस सुगंध असतो तो सुद्धा या ग्रेव्हीमध्ये खायला खूप मस्त लागतो. आणि यामध्येच मी फ्रेश कोथिंबीर, एक मुठी कोथिंबीर होती ती बारीक चिरून आता टाकून घेणार आहे. कोथिंबीर, कांद्याची पात याचा जो फ्लेवर आहे तो वजडीमध्ये खूप अप्रतिम असा लागतो. जेव्हा तुम्ही ही ग्रेव्ही अशा पद्धतीने जर वजडीची रस्सा भाजी बनवाल, एकदम मस्त, एकदम झणझणीत खायला एकदम स्वादिष्ट अशी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीनं. आणि आता मी ही जी वजडीचा रस्सा जो आहे तो कमी गॅसवर पंचवीस मिनिटं ते तीस मिनिटं शिजवून घेणार आहे. जोपर्यंत जी vajari आहे ती परफेक्ट शिजत नाही तोपर्यंत मी ही कमीच गॅसवर शिजवून घेणार आहे. आणि एक उकळी आली की आपल्याला याला लो फ्लेमवर ठेवायचं आणि मस्त अशी आपली झणझणीत तर्रीवाली एकदम vajadirassa तयार होतो. जर आपण कमी गॅसवर शिजवलं तर याला मस्त अशी तर्री येते आणि जो फ्लेवर्स आहेत प्रत्येक मसाल्यांचा फ्लेवर या ग्रेव्हीमध्ये एकदम मस्त असा उतरतो. आता हे आपण पंचवीस मिनिटं कमी गॅसवर ठेवूयात. इथे पंचवीस मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकताय किती सुंदर असा कलर आलेला आहे. मस्त अशी थिकनेस, जो ग्रेव्हीचा कलर आणि जे मसाले आहेत सगळे टाकलेले, सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर पंचवीस ते तीस मिनिटं कमी गॅसवर शिजवल्यामुळं सगळे मिक्स झालेले आहेत आणि क-, ग्रेव्हीसुद्धा कलरला खूप सुंदर दिसत आहे. आणि या वजडीच्या रस्स्यासोबत भाकरी तर झालीच पाहिजे, तर इथे मी भाकरीसुद्धा करून घेतलेल्या होत्या आणि भ-, भाकरी ही ज्वारीची भाकरी आपण करून घेतलेली आहे. आणि आपल्या मस्त असं vajadirassa आणि ज्वारीची भाकरी इथे मी बनवून घेतलेल्या आहेत. आणि ह्या, ह्या वजडीच्या रस्साला भाकरीसोबत खायला मस्त अशी टेस्ट लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.